नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे 10 एप्रिल, वार आहे बुधवार. या दिवशी आहे स्वामी प्रगट दिन. तर पहा, स्वामी प्रगट दिन आलेला आहे. या दिवशी तुम्ही जेवढी सेवा केली तेवढी तुमच्या कुटुंबामध्ये प्रगती होईल. तर पहा, आपल्याला या दिवशी आपल्या जीवनातील संकट दुःख दूर करण्यासाठी असा एक उपाय करायचा आहे, असा एक रुपयाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये भरभराट होईल व तुमची जी इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण होईल. व त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशी इच्छा तुमची पूर्ण व्हावी, त्याचबरोबर तुमच्या सर्व चांगल्या इच्छा ज्या पूर्ण आहेत त्या व्हाव्यात अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करणार आहे. तर बघा, स्वामी सेवा बरेच जणांनी चालू केलेली आहे. 21 दिवसाची, 11 दिवसाची, त्याचबरोबर जी 7 दिवसाची सेवा आहे बरेच जणांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आहेत. तर पहा, बरेच जणांनी 28 तारखेपर्यंत पासून ते 10 एप्रिलपर्यंत काही सेवा केलेल्या आहेत. तारक मंत्रसुद्धा सेवा केलेले आहेत, तारक मंत्रसुद्धा म्हटले गेलेले आहेत. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य कोणता द्यायचा आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्री स्वामी समर्थ महाराजांची जेवढी सेवा केली, जर तुमच्या जीवनामध्ये जर खूप संकट असेल, विघ्न असेल, घरामध्ये मानसिक संतुलन तुमचं बिघडलेलं असेल, घरामध्ये खूप संकट येत असतात, पहा घरामध्ये भरपूर कर्ज झालेलं असेल, पैसा नसेल, त्याचबरोबर एखादं तुमचं घर होत नसेल आणि एखादी तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, घरामध्ये लग्नकार्य होत नसेल, त्यासाठी आपल्याला हा 1 रुपयाचा उपाय जे आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर तो कसा करायचा आहे ते आपण बघूया. चला तर जाणून घ्या उपाय कसा करायचा आहे. तर पहा, स्वामी हे चराचरामध्ये आहेत, स्वामी हे ब्रह्मांड नायकसुद्धा आहेत व स्वामी आपल्या पाठीशी नेहमी राहतात. तर पहा, प्रत्येक गोष्टीमध्ये जर आपल्याला चांगला रस्ता घडवण्याकरिता, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी असतात त्याचं निवारण चांगल्या प्रकारे होण्याकरिता स्वामी आपली नेहमी साथ देत असतात. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव, कधी डगमगू देणार नाही, नेहमी नामस्मरण करत राहा, मी तुझ्या नेहमी चराचरात राहील असं स्वामी म्हणत असतात. तर पहा, 1 रुपयाचा उपाय अतिशय दुर्मिळ असा उपाय आहे. चला तर जाणून घ्या उपाय कसा करायचा आहे. तर पहा, श्री स्वामी समर्थ महाराजांची तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यांचा सर्वप्रथम तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर पुसून घ्यावा. त्यानंतर जे अत्तर आहे, हिना अत्तर किंवा मोगरा अत्तर, तर ते अत्तर श्री स्वामी समर्थ महाराजांना लावावे.
आणि पहा, त्यानंतर तुम्हाला केंद्रामध्ये सर्वप्रथम जाऊन यायचं आहे. खडीसाखर आणि एक नारळ हे तुम्हाला ठेवून यायचं आहे. फुले, अगरबत्ती, धूप तुम्हाला ठेवून यायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, तुम्हाला एक चिठ्ठी लिहायची आहे. तर पहा, चिठ्ठी लिहित असताना तुमची जी इच्छा आहे ती इच्छा त्या पेपरमध्ये तुम्हाला लिहि. तर पहा, वर्षभरामध्ये तुम्ही कोणती सेवा करत आहात किंवा कोणते संकल्प किंवा तारक मंत्र म्हणत आहात ते पूर्ण तुम्हाला जे तुमच्याच्याने इच्छा होईल, जेवढे तुमच्याच्याने श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृताचे पठण होईल तर त्या पद्धतीने तुम्ही स्वामींना म्हणायचं आहे की मी वर्षभरामध्ये ही सेवा करणार आहे किंवा मी दर महिन्यामध्ये 1 ते 21 अध्याय जे आहेत, जे पारायण आहे ते पूर्ण करणार आहे, असं तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. किंवा तुमच्याच्याने जर पूर्ण महिन्यामध्ये, जर पूर्ण महिना एक वर्ष जर तुम्ही हे श्री स्वामी चरित्र सारामृत पठण करत असाल तर ते सुद्धा तुम्हाला म्हणून दाखवायचं आहे. आणि चिठ्ठ्यामध्ये जी चिठ्ठी तुम्ही घेतलेली आहे त्यामध्ये तुम्हाला घर जर हवे असेल, एखादी जागा हवी असेल, त्याचबरोबर जर संतानप्राप्ती होत नसेल किंवा मुलीचे मुलाचे लग्न होत नसेल तर त्यातील तुम्हाला इच्छा लिहायची आहे. जी ही इच्छा असेल तुमची तर एका वर्षभरात काय 6 महिन्यात किंवा 2 महिन्यात तुमची पूर्ण होईल. जर पूर्ण श्रद्धेने आणि मनाभावातून तुम्ही जर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कराल तर नक्की इच्छा पूर्ण होईल. तर पहा, अनुभव घेऊन सांगते, माझ्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत म्हणून तुम्हाला सर्व माहिती मी देत आहे. तर पहा, मी पूजा कशा पद्धतीने मांडलेली आहे, त्याचबरोबर गुरुचरित्र पारायणाचं पारायण कशा पद्धतीने केलेलं आहे याचा व्हिडिओ मी याच्या पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, त्यानंतर 1 रुपया तुम्हाला घ्यायचा आहे. जी चिठ्ठीमध्ये इच्छा तुम्ही लिहिलेली आहे त्या चिठ्ठीमध्ये तुम्हाला हा 1 रुपया ठेवायचा आहे. आणि वर्षभर जिथे श्री स्वामी समर्थाची मूर्ती आहे किंवा फोटो आहे त्याच्याजवळ तुम्हाला 3 दिवस ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हे जे 1 रुपया आहे तर पाही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाजवळ तुम्हाला ठेवायची आहे. चंदन, अगरबत्ती, धूप तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक जपमाळ तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर चिठ्ठी ही 3 दिवस तिथंच ठेवायची आहे. नंतर ती 1 रुपया आहे आणि चिठ्ठी आहे ती वर्षभरामध्ये तुमच्या ड्रॉवरमध्ये जिथे देवघर आहे तिथे तुम्ही असेच ठेवून द्यावी. आणि 1 रुपया जे आहे ते तुम्ही केंद्रामध्ये नेऊन ठेवू शकता किंवा त्याची दररोज पूजा तुम्ही घरामध्ये देवघरामध्ये करू शकता. तर पहा, असा हा उपाय केल्याने तुमची इच्छा लवकरच पूर्ण होते. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची जेव्हा तुम्ही सेवा करत आहात त्यावेळेस तुम्ही संकल्प घेऊनच सेवा करावी, तारक मंत्र म्हणावा, 11 माळीचा जप करावा. त्यानंतर श्री गुरुचरित्र अध्याय 121 अध्याय जर महिन्यामध्ये वाचणं होत असेल शक्य तर महिन्यामध्ये वाचावे. एक वर्षात दर महिन्याला तुम्हाला वाचन करायचं आहे. 101 ते 21 अध्याय पूर्ण, 11 माळीचा जप आणि तुम्हाला तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. जर महिन्यामध्ये शक्य होत असेल तर नक्की करा, तुमची नक्की इच्छा पूर्ण होईल. जी तुम्हाला इच्छा हवी असेल ती नक्की पूर्ण होईल, विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.